नाही. मग देह कसा आहे? जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जीवन हे फक्त भाड्यावर घेतलेलं आपण आहे. जोपर्यंत कर्माचं भाडं भरतोय तोपर्यंत देह तुमच्या आमच्या ताब्यात आहे. ज्या दिवशी कर्माचं भाडं संपलं जाईल त्या दिवशी मात्र देह सुद्धा आपल्या ताब्यातनं जाईल गड्या. देहाचा काडी मात्र भरोसा नाही, काडी मात्र भरोसा नाही. का क्षणभंगुर नाही भरोसा, फारे सावध तोडा माया आशा. कारण मिळालेला देह फार मोलाचा, अनमोल आहे. अनमोल आहे का? कारण नाशिवंत देह जाणार, नाशवंत नाशिवंत देहा स्वरूपात का असेना पण दिला मोलाचा देह, हे समजून घ्या. कारण इथं या देहाची उद्याची गॅरंटी नाही, उद्याची गॅरंटी आपल्याला देता येणार नाही. कारण काळाचा देह त्याची तो घेऊन जाणार आहे. बघा, एखाद्याला आपण पैसे दिले, जोपर्यंत आपण तो आपल्याला पैसे परत देत नाही आपण त्याचा पाठलाग सोडत, पैसे दे, चल माझे पैसे दे, चल माझे पैसे दे, हा म्हणून त्याचा पाठलाग. तसं काळ आपला पाठलाग करतोय, त्याला कधी संधी भेटते असं त्याचं झालेलं आहे. पण मला कळत नाही, लोकांना सगळ्याला माहित आहे, जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला माहित असतं मी उद्या मरणार आहे, पण तरी सुद्धा माणूस जगताना असं जगतो की कधी मरणारच नाही. अहो उद्याची शाश्वती नाही. पण लोक बघा, आता काही काही लोकांनी, इथल्या लोकांनी महिन्याभराची प्लॅनिंग करून ठेवली असेल, मी पुढल्या महिन्यात ही करेन, मी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस निघू द्या, अहो कुणी केलं नाही पण ही पट्ट्या बंगला बांधून दाखवणार, आणि पंचवीस पर्यंत नाहीच राहिला तर, म्हणजे हुनी बरं तसं मी काय म्हणत नाही तसं, पण नाही राहिला तर कुणाची गॅरंटी इथं? गॅरंटी देता येत. पण तरी सुद्धा तुम्हाला आम्हाला हे कळत, आपण मात्र ह्याच्यामध्ये अडकून राहिलो की उद्या आहे ना आपल्या, उद्या कल करे सो आज कर, आज करे सो अब, आता करा जे करायचं उद्या म्हणण्यापेक्षा आता करा, आता आता संधी आहे आपल्याकडं. पण हे आपल्याला कळून येत नाही. कारण इथं भले भले मेले, देहाची शाश्वती त्यांची नव्हती का? आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. सोडावा लागणारा आहे हा देह. देह आपण टिकून ठेवू शकत नाही. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे कोण? आपले भीमदादा धर्मराजा.
भीम धर्मराजाकडे जेव्हा एक जण मागण्याकरता आला, धर्मराजा म्हणले उद्या या उद्या देतो. हे कळलं कुणाला? भीम दादाला कळलं. अरे माझा भाऊ काय म्हणतो, उद्या या म्हणतो दान मागायला, आता कामामध्ये व्यस्त आहे म्हणून उद्या या म्हणतो. ढोल घेतला भीम दादानं आणि ढोल वाजवत वाजवत सगळ्या गावात पळायला लागले. आता धर्मराजाला कळलं नेमकं झालं काय. धर्मराजा त्याची पाठी मग, अरे दादा झालं काय, अरे भीम दादा झालं काय, का पळतो, अरे दादा झालं काय, वेड वेड लागलं का रे काय? एका जागी भीम दादाला धरलं धर्मराजानं आणि विचारलं ढोल वाजवाय काय झालं, ढोल वाजवाय काय झालं? मला आनंद झाला. कशाचा आनंद झाला? अरे आनंद झाला, आनंद. या जगामध्ये कुणालाच आपल्या देहाची शाश्वती नाही, कारण काळाचा देह काळाचा देह काळ कधी नेले सांगता येत नाही. पण ऐक, या जगाच्या पाठीवर माझ्या भावाला या स्वतःच्या देहाचा विश्वास आहे की उद्यापर्यंत तो जिवंत राहील. अरे का म्हणतो असं? मग तू मगाशी म्हणला नाही बे दान मागायला आल्यानंतर तू त्या माणसाला काय म्हणला, उद्या या उद्या देतो, म्हणजे तुला उद्याची गॅरंटी आहे म्हणायचं. मग धर्मराजाच्या लक्षात आलं, अरे अरे रात्रीत गफलत झाली, रात्रीत आपल्याला जावं लागलं तर आपलं दान द्यायचं राहून जाईल. धर्मराजा परत गेले आणि आहे असं दान देऊन टाकलं. का? उद्याची शाश्वती नाही. ऐका गड्या, इथं झोपायचं जरी तुमच्या आमच्या हातात असलं तरी उठवायचं का न उठवायचं कुणाच्या हाती आहे? कुणाच्या? वरच्याच्या, त्याच्या हाती आहे. त्याने ठरवलं तर नाही उठू, उद्या उठू शकत. म्हणून आता जी संधी मिळाली ना त्या संधीचं सोनं करा आणि ह्या देहावर जास्त अवलंबून राहू नका, कारण देह हे काळाचे, दुसरं धन कुबेराचे. हे तर धन सुद्धा कुबेराचे आहे, पण माणूस कसा जगतो बघा अहंकारामध्ये. मी एकच म्हणेल, नको अभिमान करू भल्या माणसा, येताना घेऊनी आलास काय, जाताना घेऊनी जाणार काय, नको अभिमान करू भल्या माणसा. मग कुठल्या गोष्टीचा अहंकार करू नये. पैसा आपला नाही, देह आपला नाही, मग हे सगळं आहे कोणाचं? तेच महाराज सांगतात.
देह.